Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना भरला सज्जड दम, म्हणाले सगळ्यांना सरळ करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे पालकमंत्री jaykumar gore यांनी पहिलीच बैठक चांगलीच गाजवली. बैठकीचं शूटिंग होणार नाही, अधिकाऱ्यांनी डीपीडीसी मध्ये झालेल्या निर्णयांची अंमलबजावणी केलीच पाहिजे, मुद्दे सोडून आमदारांनी बोलू नये, शहर जिल्ह्यातील वाळू माफियांवर कडक कारवाया कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्या. अनेक आमदारांनी अधिकाऱ्यांच्या तक्रारी केल्यानंतर थोडं थांबा, सगळ्यांना सरळ करतो असा इशाराच त्यांनी दिलाय.
जर चुकीचं झालं असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आपण करू.
जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले टक्केवारी घेऊन काम करतात, त्यांनी लाखो रुपये घेऊन डॉक्टरांची भरती केली असा गंभीर आरोप आमदार समाधान आवताडे यांनी केल्यावर पालकमंत्र्यांनी डॉक्टर नवले यांची चांगलीच धुलाई केली. नवलेंच्या कारभाराची चौकशी करून अहवाल देण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या आहेत. एवढंच नव्हे तर बैठक सुरू असताना मोबाईलवर बोलण्याबद्दल डॉक्टर नवले यांची कान उघडणी केली. जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या कामगिरीबद्दल आमदार खासदारांनी तक्रारी केल्यामुळे तुमचं नाव पवार आहे असं म्हणत तुम्हाला शरम वाटली पाहिजे अशा शब्दात कान उघडणी करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी आणि जिल्हा महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय बेकायदेशीर उपसा होऊच शकत नाही अशी माझी खात्री असल्याचं पालकमंत्री गोरे म्हणाले.
अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही.
वाळू माफियांविरुद्ध तडजोड सहन केली जाणार नाही, जिल्ह्यात सरंजामशाही पद्धत सुरू आहे असं वक्तव्य त्यांनी डीपीडीसीच्या बैठकीत केलं.
बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही. कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही.
यावेळी त्यांनी सर्वच प्रमुख अधिकाऱ्यांना आपल्या कामकाजाकडे लक्ष देण्याबाबत सक्त सूचना दिल्या आहेत. त्यामुळे पालकमंत्र्यांच्या पहिल्याच डॅशिंग बैठकीची प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Solapur जिल्हा नियोजन समितीमध्ये Solapur जिल्ह्याचा आठशे एकोणीस कोटी तेहतीस लाखांचा वार्षिक आराखडा मंजूर. आता सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय समितीमध्ये याला मिळणार अंतिम मंजुरी. यामध्ये दोनशे कोटींची अतिरिक्त करण्यात आली मागणी. समांतर जलवाहिनीचं काम झालं तरीही सोलापुरातील पाणी पुरवठा वाढणार नाही, कारण या पाण्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राचं काम अजूनही सुरू नाही. आमदार devemdrkothe यांनी डीपीडीसीच्या बैठकीत वेधलं लक्ष. Solapur जिल्ह्यात क वर्ग दर्जाची आहेत पाचशे बारा तीर्थस्थळं, त्यांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीमध्ये अनुदानासाठी ठेवले सात कोटी रुपये.
सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून नव्यानं आणलेली सिटी स्कॅन मशीन येत्या पंधरा दिवसात सुरू होणार, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. दक्षिण सोलापुरातील मंद्रुप इथं बारा कोटी रुपयांचं मंजूर झालं ट्रॉमा केअर. आमदार subhash deshmukh म्हणाले, हे काम लवकर होणं गरजेचं.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
मोहोळचे आमदार डीपीडीसीच्या बैठकीत जाहीरपणे म्हणाले, मी बाळासाहेबांचाच, मात्र चुकून नाईलाज म्हणून तुतारी हातात घ्यावी लागली. बार्शी तालुक्यात तसंच धाराशिव जिल्ह्यात एक वाघ आणि दोन बिबट्यांची शेतकऱ्यांमध्ये प्रचंड दहशत. त्यांना पकडण्याची खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पालकमंत्र्यांकडे केली मागणी. Solapur जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला खासदार धैर्यशील मोहिते पाटील ऑनलाईन पद्धतीनं हजर, तर खासदार प्रणिती शिंदे यांनी मारली दांडी. Solapur जिल्ह्यातील पर्यटन, तीर्थक्षेत्र, गड, किल्ले आणि संरक्षित स्मारकं यांच्या संवर्धनासाठी नियोजन समितीमधून मिळणार सेहेचाळीस कोटींचा निधी. उजनी ते Solapur या एकशे दहा किलोमीटर लांबीच्या जलवाहिनीचं एकशे दहा पैकी एकशे सहा किलोमीटरचं काम पूर्ण. काही ठिकाणी जमिनीचे प्रॉब्लेम असल्यामुळे जलवाहिनीच्या कामासाठी स्मार्ट सिटी कंपनीनं एकतीस मार्चपर्यंत दिली मुदतवाढ.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
सोलापुरात सार्वजनिक बांधकाम विभागाचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक वाघमारे यांनी काढल्या रस्त्याच्या कामाच्या बोगस वर्क ऑर्डर, गुन्हे दाखल करण्याचे पालकमंत्र्यांनी दिले आदेश. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या ठिकाणी साडेचार कोटी रुपये खर्चून बांधले जाणार प्राथमिक आरोग्य केंद्र. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सहाव्या दिवशी झालं स्थगित. आता उपोषण नाही तर समोरासमोर लढाई होणार, मुंबईला मोर्चा काढण्याचा दिला इशारा. बीड जिल्ह्यात बदल झाला पाहिजे. डीपीडीसीच्या बैठकीत धनंजय मुंडेंना शेजारी बसवून अजित पवारांची नेत्यांना तंबी, म्हणाले गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा नाही. मराठा आरक्षणाची नव्यानं होणार सुनावणी, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय, मुख्य न्यायमूर्तींकडून याचिकाकर्त्यांची विनंती मान्य.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
साहित्य अकादमीच्या पुरस्कार प्रक्रियेत बदल, पहिल्यांदाच लेखक प्रकाशकांकडून मागवली पुस्तकं, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पुस्तकं अर्ज पाठवता येणार. महाकुंभात चेंगराचेंगरीची घटना ताजी असतानाच आज यात्रा परिसरात पुन्हा लागली आग, अनेक पंडाल जळून राख, कोणतीही जीवितहानी नाही. लोकांनी मनसेला मतदान केलं पण ते आपल्यापर्यंत आलं नाही, आता राज ठाकरे यांनी ईव्हीएमवर व्यक्त केला संशय. सोळा फेब्रुवारीला पाकिस्तानमधील लाहोरमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीचा उद्घाटन सोहळा, महाराजा रणजित सिंग यांनी बांधलेल्या किल्ल्यात होणार सोहळा, रोहित शर्माचं जाणं अद्याप निश्चित नाही. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.